अजेय शब्दाचा अर्थ काय माहितीये का? अजेय म्हणजे नाबाद, अजिंक्य आणि याचा समानार्थी शब्द शरद पवार. देशाच्या निवडणुकीच्या राजकारणात कधीही पराभव स्वीकारावा न लागणारे शरद पवार यांना राजकारणातले अजेयी व्यक्ती म्हणून ओळखलं जातं आणि अजेय हा शब्द त्यांना लागू होण्यासाठी त्यांची पहिली निवडणूक खूप खास ठरते. फक्त सव्वीस वर्षांचे होते शरद पवार तेव्हा त्यांनी बारामती विधानसभा निवडून आणलेली आणि पवारांना राजकारणात ब्रेक दिला तो यशवंतराव चव्हाणांनी. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती यूट्यूब चॅनलवरती किस्से निवडणुकीचे. शरद पवार यांना राजकारणाचा वारसा घरातूनच मिळाला होता. त्यांच्या आई शारदाबाई पवार या राजकारणात सक्रिय होत्या. त्यावेळच्या लोकल बोर्डाच्या त्या सदस्य होत्या. पवारांच्या घरची राजकीय पार्श्वभूमी वेगळी म्हणजे बिगर काँग्रेसी होती. त्यांच्या आई संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये कार्यरत होत्या. मात्र शरद पवार हे यशवंतराव चव्हाणांच्या विचारांनी प्रेरित होऊन काँग्रेस पक्षाकडे ओढले गेले होते. एकोणीसशे अठ्ठावन्न साली म्हणजेच वयाच्या अठराव्या वर्षी ते मंगळवार पेठ काँग्रेस ब्लॉकचे अध्यक्ष बनले होते. पुण्यातील बी एम सी सी कॉलेजमधून त्यांनी पदवीचं शिक्षण पूर्ण करतानाच ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. शरद पवार त्यांच्या ऑन my own terms या पुस्तकात लिहितात की अभ्यासात ते ॲव्हरेज स्टुडंट होते, पण राजकारणात मात्र कायम पुढे असायचे. वयाच्या अठराव्या वर्षी काँग्रेस पक्षाच्या कामाला त्यांनी सुरुवात केली. कॉलेजमध्ये असताना ते कॉलेजचे जनरल सेक्रेटरी झाले होते. कॉलेजच्या अशाच एका कार्यक्रमाला शरद पवारांनी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केलेलं. त्यात त्यांनी भाषणही केलेलं. यशवंतरावांची भाषणं शरद पवार आवडीने वाचत असायचे आणि त्याचमुळे त्यांच्या भाषणामध्ये त्याची छाप दिसून आली. शरद पवारांचं भाषण ऐकून यशवंतरावही प्रभावित झाले. त्यावेळी चव्हाणांनी शरद पवारांच्या आईची शारदाबाईंची भेट घेतली आणि त्यांच्या आईला सांगितलं की काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी तुमच्या मुलाला पूर्ण वेळ आमच्या ताब्यात द्या. त्यांच्या आईने ताबडतोब मान्यता दिली आणि सांगितलं की प्रामाणिकपणाने काम करणार असशील तर तू ही जबाबदारी स्वीकार. आणि मग शरद पवारांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये पुणे शहर काँग्रेसचं अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. त्यावेळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष बॅरिस्टर अंतुले होते. बॅरिस्टर अंतुले विधानसभेवरती निवडून गेल्यानंतर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्षपद शरद पवार यांच्याकडे आलं. अवघ्या चोवीसाव्या वर्षी शरद पवार हे युवक काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष बनले. त्या काळात ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्यालय टिळक भवन इथं मुक्कामाला असायचे. याच काळात शरद पवारांनी काँग्रेसमधील युवकांचं संघटन हे स्ट्रॉंग केलेलं. अशात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे नगाडे वाजू लागले होते. सव्वीस वर्षांच्या शरद पवारांना तत्कालीन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विनायकराव पाटील यांनी एक प्रश्न केला, शरद तुम्ही बारामतीच्या जागेवरून तिकिटासाठी अर्ज का करत नाही? शरद पवार यांच्या उमेदवारीसाठी विनायकराव पाटील आणि यशवंतराव चव्हाण आग्रही होते. शरद पवार देखील निवडणूक लढवण्यासाठी तयार होते, पण त्यांच्या उमेदवारीला बारामतीमधूनच विरोध करण्यात आला होता. बारामती तालुका काँग्रेसने एक विरुद्ध अकरा या मतांनी पवार यांच्या उमेदवारीचा प्रस्ताव फेटाळला. जिल्हा काँग्रेसनेही तो तसाच प्रस्ताव प्रदेश काँग्रेसकडे पाठवला. त्यावेळी जिल्हा काँग्रेस समिती ज्यांना उमेदवारी देईल त्यांची उमेदवारी पक्की समजली जायची. आत्तासारख्या दिल्लीला खेपा घालायला लागत नसायच्या. जिल्हा काँग्रेसने दिलेली यादी प्रदेश काँग्रेसकडनं मंजूर केली जात असायची. याचसाठी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या निवासस्थानी प्रदेशच्या संसदीय मंडळाची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये उमेदवारांची नावं आणि स्थानिक संघटनांचे ठराव चर्चेला आले. पुणे जिल्हा काँग्रेसने बारामती तालुका काँग्रेसकडून आलेला ठराव पुढे केला. शरदच्या उमेदवारीला सर्वांचा विरोध आहे असं म्हणत इंदापूर तालुक्यातील शंकरराव बाजीराव पाटील यांनी कारण दिलं की शरद पवार हे फक्त सव्वीस वर्षांचे आहेत, त्यांना तिकीट देणं म्हणजे लढण्याआधीच ही जागा हातची गेली म्हणून समजा. त्या जागेसाठी पक्षाकडे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना आपण संधी दिली पाहिजे, अशी भूमिका मांडून पुण्याच्या मालतीबाई शिरोळे यांच्या उमेदवारीची मागणी केली. विरोधातील एकाला चव्हाणांनी विचारलं, दोनशे सत्तर पैकी किती जागी काँग्रेस निवडून येईल? नेता उद्गारला, एकशे नव्वद ते दोनशे. चव्हाणांनी प्रतिप्रश्न केला, म्हणजे ऐंशी उमेदवार पराभूत होतील तर? नेता म्हणाला, शक्य. त्याचाच आधार घेऊन यशवंतराव चव्हाण म्हणाले, ठीक आहे, मग बारामतीची आणखी एक जागा गेली असं समजा आणि शरदलाच उमेदवारी द्या. अशा प्रकारे शरद पवारांना त्यांच्या पहिल्या विधानसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाली. पण स्थानिक काँग्रेस नेत्यांचा मात्र विरोध कायम राहिला होता. शरद पवार यांच्या विरुद्ध बारामतीचे बाबालाल काकडे उभे होते. ते निवडूनच येणार असं वातावरण होतं, पण शरद पवारांनी आत्मविश्वासाने प्रचाराला सुरुवात केली. त्यावेळी मुंबईत सका पाटलांचा मोठा दबदबा होता. यशवंतराव चव्हाण आणि सका पाटलांमध्ये फारसं पटायचं नाही. त्यामध्ये शरद पवार यशवंतराव चव्हाण गटाचे मानले जायचे. ग्रामीण भागातला एक तरुण कार्यकर्ता म्हणून सका पाटलांचं पवारांवरती नेहमीच लक्ष असायचं. पवारांचा आणि त्यांचा तसा थेट परिचय कधीच झाला नव्हता. तरी एक दिवस अचानक सका पाटलांनी स्वतः पवारांना बोलून घेतलं. त्यांनी पवारांना प्रश्न केला, तू निवडणूक लढवतो आहेस पण पैशाची काय व्यवस्था केली? असं म्हणत त्यांनी पवारांच्या हातावर पाच हजार रुपये ठेवले. त्याकडे पाच हजार म्हणजे मोठीच किंमत होती. त्याच दरम्यान पवारांचे मोठे बंधू अनंतराव म्हणजेच अजित पवारांचे वडीलही मदतीसाठी पुढे आले. त्यांनी तू निवडणूक लढ, पाहिजे तर शेती विकून मी तुला पैसे देईन, पण माघार घेऊ नको असं म्हणत त्यांनी लागलीच दोन हजार रुपये पवारांच्या हातात ठेवले. बाकीचे काही पैसे गोळा करून बारा हजारच झाले. बघून घेऊ म्हणत शरद पवार निवडणुकीला सामोरे गेले. त्यांनी सायकलीवरती प्रचार केला, कार्यकर्त्यांना चणे फुटाणे वाटले. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या शरद पवार यांच्या प्रचारासाठी मोठ्या प्रमाणावरती युवक आले होते. त्यांनी प्रचाराची धुरा हाती घेतली. ती पहिली विधानसभा निवडणूक पवार सत्तावीस हजार मतांनी निवडून आले होते आणि बाबालाल काकडे पराभूत झाले होते. पवारांनी लढवलेल्या पहिल्या निवडणुकीचा खर्च फक्त बारा हजार रुपये इतकाच झालेला. ज्या बारामतीवरती पवारांचं अधिराज्य आहे असं म्हणायला हरकत नाही, ती बारामती पवारांनी सदुसष्ट मध्ये अवघ्या बारा हजारात लढवली आणि जिंकूनही आणली. तुमच्याही विधानसभा मतदारसंघात असेच काही इंटरेस्टिंग किस्से असतील तर आम्हाला lagavbatti at the rate Gmail dot com वरती मेल करू शकता. ते किस्से आम्ही लगावबत्तीच्या प्लॅटफॉर्मवरती नक्की शेअर करू. धन्यवाद.